मित्रांनो नमस्कार. देशातील अकुशल कामगार, अर्धकुशल कामगार, कुशल कामगार आणि सर्वाधिक कुशल कामगार, मग ते कृषी क्षेत्रात काम करत असतील, औद्योगिक क्षेत्रात काम करत असतील किंवा मग इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये ते काम करत असतील, त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. कारण की आता केंद्र सरकारने त्यांचे किमान वेतन दर म्हणजे त्यांना जो कमीत कमी पगार मिळायला पाहिजे त्यामध्ये वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय हा घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निर्णयाची अंमलबजावणी देशामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून होणार आहे. तर पहा मित्रांनो, असंघटित क्षेत्रातील कामगारांना मदत करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने परिवर्तनीय महागाई भत्ता यामध्ये सुधारणा करून किमान वेतन दरांमध्ये वाढ करण्याची घोषणा ही केलेली आहे. सध्या जो राहणीमानाचा वाढलेला खर्च आहे त्या अनुषंगाने ही वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वेतन दरांचे कौशल्य स्तरांच्या आधारे वर्गीकरण हे केले जाते, जसे अकुशल, अर्धकुशल, कुशल आणि सर्वाधिक कुशल, तसेच औद्योगिक क्षेत्रानुसार ए, बी आणि सी अशी कॅटेगरी केलेली आहे. तर पहा मित्रांनो, इमारत बांधकाम करणारे कामगार, माल चढवणे आणि उतरवण्याचे काम करणारे कामगार या क्षेत्रातील कामगारांसाठी किमान वेतन दर सातशे त्र्याऐंशी रुपये प्रतिदिन याप्रमाणे मासिक वीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये, तर जे अर्धकुशल कामगार आहेत त्यांना आठशे अडुसष्ट रुपये प्रतिदिन याप्रमाणे मासिक बावीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये आणि त्याचप्रमाणे कुशल कारकुनी आणि विनाशस्त्र चौकीदार किंवा पहारेकऱ्यांसाठी एक हजार पस्तीस रुपये प्रतिदिन याप्रमाणे मासिक सव्वीस हजार नऊशे दहा रुपये इतके वेतन दर हा निश्चित केलेला आहे. मग मित्रांनो, तुम्हीही अकुशल, अर्धकुशल, कुशल आणि सर्वाधिक कुशल कामगार या ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल त्यानुसार मित्रांनो तुम्ही आता हे बघू शकतात की तुम्हाला किमान वेतन दर हा नेमकी किती मिळायला पाहिजे, कमीत कमी पगार तुम्हाला किती मिळायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि या निर्णयाबद्दल तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नमूद करा. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.